नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
15व्या वित्त आयोगाचा निधी एससी एसटी समाजासाठी खर्च करा, अन्यथा तालुका पंचायत कार्यालयाला कुलूप लावू. लक्ष्मण माने यांचा निपाणी तालुक्यातील ग्रामपंचायतींना सज्जड इशारा. केंद्र सरकार एससी एसटी समाजासाठी प्रत्येक वर्षी सर्व ग्रामपंचायतीला 15व्या वित्त आयोगातून भरपूर निधी देत असते. मात्र निपाणी तालुक्यातील बहुतेक सर्वच ग्रामपंचायतीतील पीडीओ इतर जनरल कामासाठी एससी एसटी फंड खर्च करतात, असं चित्र संपूर्ण निपाणी तालुक्यात असून ही गंभीर बाब आहे. अनुसूचित जाती जमातीचा निधी वेगवेगळ्या जातीच्या कामांसाठी खर्च करणाऱ्या ग्रामपंचायतीच्या विकास अधिकारी यांची खातेनिहाय चौकशी करून पीडीओनी ग्रामपंचायत अध्यक्षांवर कायदेशीर कारवाई करावी. निपाणी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीची येत्या 15 दिवसात चौकशी करून योग्य निर्णय न झाल्यास निपाणी तालुका पंचायत कार्यालयाला कुलूप लावू, असा खणखणीत इशारा कर्नाटक दलित संघर्ष समिती बी कृष्णाप्पा यांनी निपाणी तालुका संघटनेकडून निपाणी तालुका पंचायत विवो यांना निवेदन देऊन इशारा देण्यात आला. यावेळी कर्नाटक दलित संघर्ष समितीचे निपाणी तालुक्यातील सर्व शाखांचे पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, निपाणी यांनी.
कर्नाटक दलित संघर्ष समिती या संघटनेकडून आज तालुका पंचायत ऑफिसवरती तालुका पंचायतचे ऑफिसचे अधिकारी परवीन कट्टी सर यांना आज एक निवेदन देण्यात येत आहे व त्या निवेदनमध्ये काही मागण्या करण्यात येत आहे. जे सेंट्रल गव्हर्नमेंटचा जो फंड आहे 15 फायनान्सचा, त्या 15 फायनान्सच्या फंडमध्ये एससी एसटी कास्टला रिझर्वेशन फंड आहे, त्यामध्ये 25 रिझर्वेशन आहे. तरी जो दलित समाजाला जो फंड येतोय रिझर्वेशनचा, तो फंड दलित समाजाच्या वार्डामध्ये न वापरता काही ग्रामपंचायतचे अधिकारी पीडीओ दलित समाजाच्या वार्डामध्ये न फंड वापरता तो इतर जनरल वार्डामध्ये फंड वापरला जातोय. ते ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला संविधान दिलं, त्यावेळेला बाबासाहेबांनी या भारत देशातील प्रत्येक सरकारी अधिकारी हा कायद्याच्या चौकटमध्ये राहून काम केला पाहिजे. तर काही पीडीओ असतील, कायद्याचा आदेश असून सुद्धा काही स्वतःची हुकुमशाही, स्वतःची डोकं लावून जर त्यांनी वापर जर करत असतील, तर आम्हाला ईओ सरने एक रिक्वेस्ट आहे की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या ज्या पीडीओनी असे जे घाणेरडे वृत्त केलेलं आहे, त्या पीडीओंना दलित समाज जो फंड आहे जो बाहेरच्या वार्डामध्ये वापरले असतील, तर त्या पीडीओना 1980 ऍक्ट ॲट्रॉसिटी त्यांना ऍक्ट दाखल करावा व शासकीय पद्धतीने त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा असा आमची मागणी आहे. त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक वर्षी कर वसूल केला जातो, तर त्या कर वसुलीमध्ये 25% रिझर्वेशन अनुदान हे दलित समाजाला दिलं जातं. पण निपाणी तालुक्यामध्ये असे अनेक गाव आहेत की त्या अनेक गावामध्ये दलित समाजामध्ये एससी कॅटेगरीमध्ये 59 प्रवर्ग जाती येतात, तर त्या 59 प्रवर्ग जातीमध्ये अशा अनेक जातींना 25%चं अनुदान त्या समाजाला मिळत नाही. तरी हो सरना माझी एक रिक्वेस्टेड आहे की सर, प्रत्येक गावामध्ये एससी कॅटेगरीमध्ये जेवढी जेवढी जातीची लोक आहेत त्यांची त्यांची जनसंख्या लोकसंख्या बघून त्यांना 25%मध्ये डिवायडेशन करून त्यांना प्रत्येक वर्षी ते अनुदान मिळावं. या ज्या ज्या आम्ही दोन मागण्या केल्या आहेत ह्या मागणीचा पाठपुरावा EO सरांनी येत्या 15 दिवसामध्ये करावा. जर 15 दिवसामध्ये याचा जर पाठपुरावा जर झाला नसेल तर कर्नाटक दलित संघर्ष समिती या संघटनेकडून तालुका पंचायत ऑफिसला कुलूप ठोकण्यात येईल, हाच आम्ही संघटनेकडून इशारा करत आहे. कायदा आमच्या बापाने आणि तो कायदा आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे आणि आमचा न्याय जर आम्हाला मागून जर मिळत नसेल तर ते हिसकावून घेण्याची धमक आमच्या जातीत आहे, आमच्या रक्तात आहे. जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या भारत देशामध्ये संविधान आहे तोपर्यंत प्रत्येक अधिकारी हा संविधानाच्या अनुषंगाने त्यांच्या चौकटीमध्ये राहूनच काम केला पाहिजे. हे आज आम्ही कर्नाटक दलित संघर्ष समितीकडून या सर्व अधिकाऱ्यांना आज आम्ही इशारा देत आहोत व 10 दिवसामध्ये याचा पाठपुरावा सरांनी करावा असं मी रिक्वेस्ट करतात आणि इथंच थांबत. जय भीम, जय संविधान.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.